वृक्षतोडीची सुनावणी अगोदरच आता पर्यावरण प्रेमींचा सभागृहामध्ये गोंधळ पाहायला मिळतोय. हरकतींवर आज सुनावणी होणार होती आणि त्यासाठी मनपा आयुक्त किंवा उच्चस्तरीय अधिकारीच नसल्यानं पर्यावरण प्रेमींना या सुनावणीला विरोध केलेला आहे. Tapovan मधल्या ज्या वृक्षतोडीच्या नियम निर्णयासंदर्भात हे नोंदवलेल्या हरकतींवर आज सुनावणी होती आणि मनपाकडनं तिथे कोणीच आलेलं नाहीये. आपल्यासोबत Abhijit Sonawane फोनलाईनवरून जोडलेले आहेत. अभिजित, या ठिकाणी गोंधळ झालेला पाहायला मिळतो आणि मोठ्या संख्येनं हे सगळे पर्यावरण प्रेमी आणि नाशिककर आक्रमक झालेत. नेमकं प्रकरण काय आहे, त्यांचा आक्षेप कशाला आहे?
गेल्या काही दिवसांपासून नाशिकच्या Tapovan मधील वृक्षतोडीचा प्रश्न जो आहे तो ऐरणीवर आलेला आहे. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर Sadhu Gram मध्ये त्या ठिकाणी साधू महंतांसाठी जागा करण्यासाठी काही वृक्ष तोडण्याचा निर्णय पालिका प्रशासनाने घेतलेला होता. त्या पद्धतीने झाडांना मार्किंग देखील करण्यात आलेलं होतं. मात्र ही झाडं तोडायला नाशिककर आणि पर्यावरण प्रेमींनी विरोध केलेला आहे आणि जवळपास नऊशे हरकती या सगळ्या संदर्भामध्ये दाखल करण्यात आलेल्या होत्या. याच हरकतींवर खरं तर आज सुनावणी महापालिकेमध्ये होतीये. मात्र ही सुनावणी होण्या अगोदरच त्या ठिकाणी गोंधळ झालेला आपल्याला बघायला मिळतोय, कारण हरकतींवर सुनावणीसाठी मनपा आयुक्त किंवा उच्चस्तरीय अधिकाऱ्यांनी यावं अशी भूमिका पर्यावरण प्रेमींनी घेतलेली होती. केवळ उद्यान विभागाचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित असल्यामुळे हा गोंधळ झालेला आहे, विरोध झालेला आहे. खरं तर हा मुद्दा जो आहे तो मागच्या काही दिवसांपासून.
नक्कीच अभिजित, नक्कीच धन्यवाद. समजला मुद्दा. या ठिकाणी पर्यावरण प्रेमींनी मोठा गोंधळ घातल्याचं पाहायला मिळेल.
बोलू देताय मला? मला बोलू देताय? आता मला ऑथॉरिटी.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.